नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
संजय रायमुलकर साहेब होणार मंत्री. सिल्लोड येथील सदाशिव महाराज मंगरुळकर यांनी दिला आशीर्वाद. हजारो भाविकांच्या उपस्थितीत संत पितळे महाराजांचा प्रणव अवतार महोत्सव साजरा. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथील श्री क्षेत्र ज्ञानमंदिर मठाच्या परिसरात संत श्री बाळाभाऊ महाराज पितळे उर्फ श्वासानंद माऊली यांच्या पंच्याण्णववा प्रणव अवतार महोत्सव अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यमान गुरुपीठाधीश सद्गुरू ॲडव्होकेट रंगनाथ महाराज पितळे यांच्या उपस्थितीत या महोत्सवात भरगच्च कार्यक्रम साजरे करण्यात आले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संत बाळाभाऊ महाराजांचे हजारो भक्त या महोत्सवात जमले होते. दरम्यान माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी या महोत्सवाला भेट देऊन सद्गुरू पितळे महाराज यांचा आशीर्वाद घेतला. त्यासोबतच या महोत्सवासाठी उपस्थित असलेले तेरा तेल्हारा येथील श्री आप्पा महाराज, सिल्लोड येथील सदाशिव मंगरुळकर महाराज, लोणी संस्थानचे श्री कल्याण महाराज यांचाही त्यांनी आशीर्वाद घेतला. यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी सर्वच महाराजांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. तर सिल्लोड येथील सदाशिव महाराज मंगरुळकर हे म्हणाले की महाराष्ट्रातील अनेक राजकीय नेत्यांचे भविष्य हे राजयोग असल्याने चांगलं आहे. माझ्या भविष्यवाणीमुळे अनेक राजकीय लोक आज उच्च पदावर आहेत, तर रायमुलकर साहेब हे सुद्धा लवकरच मंत्री होतील असा आशीर्वाद सुद्धा सदाशिव महाराज मंगरुळकर यांनी दिला. त्यामुळे संजय रायमुलकर साहेब येणाऱ्या काही काळात लवकरच आमदार होऊन मंत्री होतील अशी आशा मेहकर मतदारसंघातील मायबाप जनतेला आहे.
बरं बरं
इकडे
राजभाऊ या ना.
इकडे इकडे समोर या, समोर या ना प्रसाद घेताना.
नारळ.
त्याच्यात पन्नीत असे असे असे
हो, हे घे. आज महाराज की जय. आनंदी आत्मा आनंद रंगनाथ स्वामी महाराज की जय. ओम ब्रह्मी श्वासानंद स्वामी महाराज.
शाल घ्या ना, शाल शाल ते ते नंतर काढा. शाल सध्या शाल घ्या.
शालन बुका घ्या.
बसा दोन पाच मिनिटं बसा.
नाही नाही भाऊ, तुम्ही घरचे असले तर आमच्यासाठी खूप मोठे.
दोन मिनिटं.
आता मी जागा घेतली ना, आपण किती घेतली? किती गुंठे आहे ती?
ते तुम्ही सांगितल्यामुळेच घेतलं ना ते. या मी राजभाऊ या.
विनोद.
विनोद भाऊच्या हातात, विनोद भाऊ हात लावा. चालेल, शाल घ्या.
शाल द्या, सत्कार.
खांद्यावर घ्या.
हॅलो.
उचलून टाका.
घरी कोण?
मी
विलासराव त्याकडून केलं मग युट्यूबचं. भेटला एक जण, भेटला यूट्यूब करणार एक जण भेटला मग विषय पोहोचला ना तो गजल मुक्तीच्यावाला भेटला होता.
आता बाबती साडेबारा साडे
आपले पोलीस वाले घ्या ना, घेत असेल.
बाकी मंडळी, अहो, नागेश भाऊ, नागेश भाऊ, तुम्ही बसता ना?
झालं झालं.
विलास भाऊ, विलास पाटील.
शेतात उशीर झाला म्हणून एका शेतात गेलो, शेतात तिथं हे बोलवलं.
जाफराबादची पंगत होती तुमच्या.
नाही, ऋषी भाऊ म्हणे उद्या आहे म्हणे.
वाचलं मी.
ऋषी भाऊ.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.